श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांनी नवरात्रीमध्ये घट तर बसवलाच आहे. मग घट बसवणे इथपर्यंतच नवरात्र आहे का? तर नाही ना. बघा, श्रीमद देवी भागवत महापुराण ग्रंथात असा उल्लेख आला आहे की नवरात्र विधी कसा केला पाहिजे, नवरात्राचं व्रत कसं केलं पाहिजे, नवरात्रीमध्ये भेंडी खाल्ली पाहिजे का, चक्की खाल्ली पाहिजे का, किंवा भोपळा खाल्ला पाहिजे का, देवीसमोर गरबा केला पाहिजे का, हे सर्व विधी नवरात्रीमध्ये करणं खरंच योग्य आहे का, हे विधी नवरात्रीत केले जाते का, त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. आपल्याकडे प्रत्येक सणाला काहीतरी लॉजिक असतं, म्हणजे प्रत्येक सण हे आध्यात्मिक कारण तर असतंच त्याला, त्याशिवाय वैज्ञानिक कारणसुद्धा प्रत्येक सणाला आपल्या हिंदू धर्मात आहे. बघा, नवरात्र ही वर्षातून चार वेळेस येते, म्हणजे चारदा नवरात्र असते वर्षातून. एक म्हणजे चैत्र नवरात्र, दुसरी आषाढ नवरात्र, तिसरी माघ नवरात्र आणि ही चौथी म्हणजे शारदीय नवरात्र, त्याला आपण अश्विन नवरात्र असे सुद्धा म्हणतो. बघा, या नवरात्रीचा आणि माणसाच्या जन्माचा आणि नवरात्रीमध्ये जे आपण गाडगे ठेवतो ना मध्ये धान्य पेरायच्या साईडला मध्ये आणि धान्य साईडने पेरतो, मातीत जे गाडगे ठेवतो त्या गाडग्याचा आणि या नवरात्रीचा खूप मोठा संबंध याच्यामध्ये आलेला आहे. तर कोणता संबंध आहे बरं? बघा, तुम्ही कितीही नाकारलं तरी जन्माला आल्यापासून आणि जन्माच्या मृत्यूपर्यंत आपल्याला ह्या गाडग्याचा संबंध हा माणसासोबत असतो. बघा, पितृपक्षात अक्षय तृतीया असते ना, जे आपण पूजन करतो ते गाडगं मटकं, ते केळीचं पूजन असतं. आपण मटकं म्हणजे काय, ते गाडगं छोटं सुकड असते ना संक्रांतीला, त्याचं पूजन. अक्षय तृतीयाला ज्याचं आपण त्या मायबापसमोर ठेवून अक्षय तृतीया ही करत असतो. परंतु हल्लीच्या काळी काही प्रथा हे बंद झालेल्या आहेत, परंतु हे सुगड ठेवूनच आपण पितरांसाठी सुद्धा इतर विधी हे करत असतो. बघा, पूर्वी लग्नात काय व्हायचं, भोवले मांडायचे. बघा, नवरदेव भोवल्यावर गेल्याशिवाय लग्न होत नाही असे म्हणायचे. भोवले मांडायचे म्हणजे काय, तर ते नांगरासारखं ठेवायचे आणि मध्ये माती टाकायची, त्याच्यावर नवरी नवरदेव ठेवायची, बसवायचे आणि साईडला जे म मटकं असतं ना ते पाच मटके ठेवायचे, इकडं पाच तिकडं पाच असे. बघा, तुम्हाला तुमच्या आजी आजोबाला विचारा किंवा काही जणांना ते माहीतसुद्धा असेल की दहा मडक्याचं गाडग्याचं ते बरोबर भोवलं हे बनवित होते आणि त्याच्याबरोबर नवरा बायकोला हे बसवित होते, म्हणजे त्यांचं त्या ठिकाणी हे लग्न लावत होते. तर अशा प्रकारे हे पूर्वीच्या प्रथा आता बंद झाल्या आहेत. हल्ली काय फक्त डी जेवर नाचायचं, नवरीने नवरदेवाने नाचायचं, लग्न करायचं. मग काय मुहूर्त झाला किंवा नाही झाला तरीही आपल्याबरोबर मिरवणूक होती. मग जे काय अभिजित मुहूर्त असतो, जे काही आपण जे चांगले मुहूर्त सांगितलेले असतात तो मुहूर्त टळून जातो आणि लग्न हे होत असतं.
परंतु ह्या मुहूर्ताला सुद्धा काहीतरी महत्त्व असतं, परंतु आपण ते आजच्या जमान्यात आपण पाळत नाही. खरं तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक सणाला, प्रत्येक विधीला खूप महत्त्व आहे, परंतु आपण याच्याकडे हे दुर्लक्ष करत असतो. जाऊन द्या, तो सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. आपण प्रश्न हा असा होता की ते सुकड म्हणजे जे मटकं असतं ना, आपण धान्याच्या मधात ठेवतो, त्याचं आणि आपलं काय संबंध आहे हे आज आपण पाहणार आहोत. चला तर अगोदर ते पाहूया. पोहले चढायचे म्हणजे काय? पूर्वी बघा घट, घट म्हणजे मडकं, ते मडकं म्हणजे काय तर शरीराचं प्रतीक आहे. म्हणून एकूण पाच मडके, पाच मडके म्हणजे काय, शरीर हे पंचमहाभूताने बनलेलं आहे, म्हणून पाच मडके गाडगे ते नवरदेवाच्या पंचमहाभूताचं प्रतीक म्हणजे शरीराचं प्रतीक मानलं जातं. आणि इकडं पाच गाडगे म्हणजेच त्या नवरीच्या शरीराचं पंचमहाभूताचं प्रतीक मानलं जातं. म्हणून दोघांचं ते पाच पाच म्हणून दहा ते मडके तिथे ठेवायचे. दोन्ही गाडग्याच्या मिलनातून, संयोगातून हे गाडगं जन्माला आलं म्हणजे तुम्ही आम्ही गाडग्याचं प्रतीक नरदेह घट मांडायचा. घट मांडला या जगात जननीच्या उदरामध्ये परमात्मा श्रीहरीने घट रूपाने बीजारोपण केलं आणि त्याचं प्रतीक म्हणजेच घट मांडला असं सांगितलं जातं. घालोनी सिंहासनावरती घटस्थापना, हो घट मांडलाय त्याला त्याला मंडपी घातली, त्याला सिंहासन घातलं. घरात घट बसला की सगळे पूर्वीचे पलंग कॉट असतील ते उभे केले जायचे, आता लाकडी असल्यामुळे उभे केले जात. जगात जी मोठी ती जगत जननी आई जगदंबा आपल्या घरी आली, ती आसनावर बसली म्हणून पलंगावरती झोपत नाहीत, पलंगावरती बसत नाहीत. तिच्या खालचं आसन पाहिजे म्हणून खाली बसण्याची पद्धत आपण या घटामध्ये धान्य टाकलं जातं असं प्र मानलं जातं. बघा, अनेक प्रकारचं धान्य त्या घटामध्ये टाकलं जातं आणि त्याला चमच्याच्या प प साह्याने थोडं थोडं पाणी त्याच्यावर पसरलं जायचं. म्हणजे काय तर हजारो वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी असं संकल्पना केली होती की सगळं क्षेत्र हे ओलिताखाली कसं आलं पाहिजे, ठिबक सिंचन थोड्या पाण्यानं तुमचं शेती कशी ओलिताखाली आली पाहिजे याची संकल्पना म्हणजेच नवरात्र. बघा बघ बघा त्या पाण्याला किंवा ते आपण जे धान्य पेरतो त्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये त्याला थोडं थोडं पाणी टाकलं तरच त्याला छान अंकुर हे फुटतात आणि त्याला जर जास्त पाणी पडलं ना तर तिथेच ते सडतात. म्हणून आपल्या पूर्वीच्या मुनींनी एवढी छान संकल्पना ह्या नवरात्रीच्या उत्साहानं आपल्याला करून दिलेले आहे. बघा, नवरात्री उत्सवी हळूहळू अंकुर फुटतात, त्या धान्याला हळूहळू अंकुर फुटतात आणि ते धन वाढत जातं. आणि ज्या दिवशी दसरा असतो, घट हलवला जातो, सीमोल्लंघन असतं, त्या दिवशी तो घट म्हणजेच सीमोल्लंघन म्हणजे काय, तर आई तुळजा भवानी, आई भगवती जगदंबेने महिषासुराचं मर्दन केलं होतं, म्हणून सीमोल्लंघन हा उत्सव साजरा केला जातो आणि घट हलवला जातो. ते धान्य असतं ते उपटून घ्यायचं आणि पुरुषांनी ते आपल्या टोपीत खोवायचं असतं आणि मंदिरात गेल्यानंतर मंदिराच्या घंटीला बांधायचं असतं आणि काही देवापुढे ठेवायचं असतं, जसं की आपट्याची पानं, ते धन हे टोपीत खो टाकूनसुद्धा मंदिरात ते आपण मंदिरात देवीला ते वाहत असतो. अशा प्रकारे गावोगावी हे सण मोठ्या प्रमाणात पूर्वी हे साजरे केले जायचे. जो घट बसवला होता आणि त्या घटामध्ये जे धान्य सर्वात जास्त चांगलं आलं आहे त्याचं परीक्षण ते शेतकरी करायचे. म्हणून त्या नवरात्रीच्या घटामध्ये नऊ प्रकारचे हे धान्य पेरलं जायचं आणि जे चांगलं आलं आहे, ते चांगल्या प्रतीचं धान्य उगवलं आहे, ते धान्य शेतकरी आपल्या शेतात हे पेरायचे. याचा अर्थ असा होतो की शेतकरी त्या धान्यानुसार त्याचं निरीक्षण करून कुठलं धान्य चांगलं आहे ते आपल्या शेतात पेरायचे. त्याच्यानुसार त्यांची प्रत हे ठरवली जायची जाय जात होती. त्याच घरचं त्याच घरचं धन चांगलं उगवलं याचा अर्थ त्याच्या घरातलं बी, त्यांच्या घरातलं धान्य हे पेरणी करण्यासाठी उत्तम आहे असं मानलं जायचं. आता म्हणजे काय, तर शेतकऱ्यांची ही पूर्वीची पडताळणीची पद्धत म्हणजे हा नवरात्र उत्सव होता. आता पाहूया घटावर माळ हे का बांधली जाते. बघा, घट आणि माळ याचा जसा संबंध आहे ना, तसंच नाळ आणि जीवन याचा सुद्धा संबंध आहे. बघा, जीवाचं नातं तसंच माळेचं आणि घटाचं नातं. नवरात्रीचा विधी कसा करावा याचं वर्णन व्यासांनी असं सांगितलं आहे की सूर्योदयापूर्वी स्नान करणं खूप महत्त्वाचं आहे. जी कोणी व्यक्ती, जी कोणी महिला सूर्योदयानंतर स्नान करते तिला नवरात्रीचं पुण्य मिळत नाही असं सुद्धा सांगितलं जातं. त्यामुळे शुद्ध मनाने, सात्विकतेने आपल्याला नवरात्र उत्सव हा साजरा करायचा जा पाहिजे. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सूर्योदयापूर्वी उठणं खूप महत्त्वाचं आहे असं सांगितलं जातं. दुसरं म्हणजे काय, तर कुमारिका पूजन. फक्त कुमारिका पूजन सांगितलं. एक वर्षाच्या आतली कन्या असती ना, ती कुमारी पूजनासाठी चालत नाही हे लक्षात ठेवा. दोन वर्षाची कन्या पूजनासाठी बोलवावी. पहिल्या दिवशी दोन वर्षाची कन्या पूजनासाठी बोलवावी, दुसऱ्या दिवशी तीन वर्षाची कन्या बोलवावी, तिसऱ्या दिवशी तीन वर्षाची कन्या बोलवावी असं सांगितलं जातं. दुसरा नियम सांगितला जातो तो म्हणजे उपवासाचा. आपण काय करतो बघा, उपवास धरतो, परंतु तीन टाईम आपण उपवासाचे पदार्थ खातो. परंतु तसं न करता रात्रीच्या उपवासामध्ये एक टाईम हे फलाहार केला जातो आणि संध्याकाळी हे म्हणजे उपवासाचं भोजन हे केलं जातं. परंतु काहीजण काय म्हणतात की आम्हाला जमत नाही म्हणून आमून आम्ही दोन टाईम उपवास करतो. परंतु तसं न करता बघा, तुम्ही इतर राज्यातल्या महिला बघा, फक्त एकच टाईम उपवास हे संध्याकाळी सोडतात आणि दिवसभर उपवासी राहतात, म्हणजे एकच टाईम हे फळं खातात.
तुम्हाला जर तसं जमत नसेल तर तुम्ही सकाळी भोजन करू शकता, म्हणजे उपवास सोडू शकता आणि संध्याकाळी तुम्ही फळं खाऊ शकता. नाहीतर सकाळी तुम्ही फळं खाऊ शकता, संध्याकाळी हे भोजन करू शकता. अशा प्रकारे आपल्याला उपवास करायचा असतो. तुम्ही म्हणताना आम्हाला नऊ दिवस जमत नाही, तर तुम्ही तीन दिवसाचा सुद्धा उपवास करू शकता, जसं की सातवी, आठवी आणि नववी माळ. आणि ज्याला ते पण जमत नाही त्यांनी फक्त अष्टमीचा आणि नवमीचा असा दीड दिवसाचा उपवास आपल्याला पकडायचा असतो. अष्टमी आणि महाअष्टमीचा जरी उपवास केला ना तरीसुद्धा नवरात्रीच्या उपवासाचं तुम्हाला फळ मिळतं असं सुद्धा आपल्या शास्त्रात सांगितलं आहे. त्यामुळं तुम्हाला जर नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास जमत नसतील तर तुम्ही अष्टमीचा आणि दुसऱ्या दिवशीचा म्हणजे सव्वा दिवसाचा किंवा दीड दिवसाचा उपवास इथं धरू शकता. तसेच भेंडी खावी का असं वर्णन कुठल्याच ग्रंथात आलं नाही, त्यामुळं तो सर्वस्वी हा तुमचा प्रश्न आहे. आम्ही भेंडी खातो तर तो सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. कुठल्याही ग्रंथात असं सांगितलं नाही की नवरात्रीमध्ये भेंडी खावी. तो तुमच्याकडे आपापल्या पद्धतीनुसार, आपल्या रूढीनुसार, आपली जी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही तुमचा उपवास किंवा त्याच्याबद्दल जे काही खायचं पियचं आहे ते तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार करू शकता असं सुद्धा सांगण्यात येत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास तुम्ही जर केले असतील तर त्याचबरोबर आपल्याला आई भगवतीची सेवासुद्धा करायची असते. त्यामुळं तुम्हाला त्या नवरात्रीचं फळ नक्कीच मिळेल. नाहीतर तुम्ही उपवास धरलाय आणि आई भगवतीची जर सेवा केली नसेल तर त्याचा काही उपयोग होणार नाही. म्हणून तुम्ही श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.